मला पाहिजे असेल घेऊ आत्ता लगेच तुम्ही का, कारण का हे गाणं तुम्हाला मिळणार नाही कुठेच, एवढं सांगतो.
हा. तो फिरव ना स्पीकर आहे, त्याच्यामुळे ते कुकू होत आहे.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, चल चालू.
ते बंद कर.
बंद बंद.
अगं सोनी तुला सोन्याची माळ घे, सोन्या परी लेडीज घड्याळ घे, सिफोनची साडी घेईन गोल गोल आता तरी माझ्याशी गोड बोल सजनी तुला भरोसा नाही का, थांब होऊ दे सकाळ,
माळ घे, घड्याळ घे, गोल गोल, गोड बोल, थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ.
अग तूच माझ्या लाडाची हौसा, तुझ्यासाठी कमविला पैसा, तूच माझ्या लाडाची हौसा, तुझ्यासाठी कमविला पैसा, पैशाच घर बांधायचं, त्यामध्ये राहायला जायचं, त्यामध्ये राहायला जायचं, तूच माझ्या लाडाची हौसा, तुझ्यासाठी कमविला पैसा, सजनी तुला सोन्यान मडवीन, थांब होऊ दे सकाळ,
हौसा, पैसा, हौसा, पैसा, जायचं, जायचंय, हौसा, पैसा, थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ.
अग घराच्या बाजूला अड्डा, अड्ड्याच्या बाजूला खड्डा, घराच्या बाजूला अड्डा, अड्ड्याच्या बाजूला खड्डा, अड्ड्यावर जाऊन पियायचं, खड्ड्यामध्ये येऊन पडायचं, खड्ड्यामध्ये येऊन पडायचं, थोडी तू घे थोडी देना, थोडी तू घे थोडी देना, सजनी माझ्या ग्लासात ओत ना, थांब होऊ दे सकाळ,
अड्डा, खड्डा, अड्डा, खड्डा, पडायचंय, पडायचंय, देना, देना, थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ,
थांब हळूहळू पी,
थांब हळूहळू पी.
अग आकाशात फुटल या तांबड, दारामध्ये बोंबलतय कोंबड, आकाशात फुटल या तांबड, दारामध्ये बोंबलतय कोंबड, रविवारी त्याला कापायचं, दोघांनी मिळून खायचं, दोघांनी मिळून खायचं, आकाशात फुटल या तांबड, दारामध्ये बोंबलतय कोंबड, सजनी तुला भरोसा नाही का, थांब होऊ दे सकाळ,
तांबड, कोंबड, तांबड, कोंबड, खायचं, खायचं, तांबड, कोंबड, थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ,
थांब होऊ दे सकाळ,
थांब हळूहळू पी.
थांब हळूहळू.